NASHIK जिल्ह्यातून 3 आमदारांना काल रविवारी नागपूरच्या राजभवनात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मंत्रिपदाची शपथ दिली. यात सिन्नर विधानसभा मतदारसंघातून विक्रमी मताधिक्याने निवडून आलेले अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार माणिकराव कोकाटे, तर दिंडोरी पेठ मतदारसंघातून निवडून आलेले नरहरी झिरवाळ आणि मालेगाव बाह्य मतदारसंघातून निवडून आलेले SHIVSENA चे आमदार दादा भुसे यांचा समावेश आहे. मात्र खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांदवड देवळा मतदारसंघाचे सलग 3 वेळा आमदार झालेल्या डॉक्टर राहुल आहेर यांना भरसभेमध्ये दोनदा मंत्रिपदाची शब्द देऊन सुद्धा ठेंगा दाखवल्याने आता चांदवड तालुक्यात आश्चर्य व्यक्त होत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात चांदवड येथील प्रचारसभेत देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते की डॉक्टर राहुल आहेर यांना जर 25,000 मताधिक्याने मिळेल तर थेट कॅबिनेट मंत्रिपद घेतले जाईल असं आश्वासित केलं होतं. मात्र त्यांचे आश्वासन केवळ एक निवडणूक जुमला असल्याची प्रचिती काल आली.
मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. मी 2019ला आलो होतो, तुम्हाला एक शब्द दिला होता. दुर्दैवाने माझ्याशी बेईमानी झाली, माझं सरकारच आलं नाही. मग जेव्हा आलं त्यावेळेस असं आलं की आम्हाला एक्सपान्शन करायला स्कोपच नव्हता, आम्ही 25 पदं रिकामी ठेवली. पण आज मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगून जातो, तुम्ही मला आमदार द्या राहुल अहिरांच्या रूपाने, पहिल्याच एक्सपान्शनमध्ये कॅबिनेट मंत्री परत पाठवतो.
नागपुरात झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात राहुल आहेर यांना स्थान दिले नसल्याने फडणवीसांनी ती घोषणा निव्वळ निवडणूक स्टंट असल्याचं शिक्कामोर्तब झालं आहे. चांदवड देवळा मतदारसंघात यावेळी भाऊबंदकीचा हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा जिल्ह्याने पाहिला. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचे चुलत बंधू केदा आहेर यांनी पक्षादेश झुगारून बंड करत राहुल आहेर यांना आव्हान उभे केले होते. प्रचारात बऱ्यापैकी आघाडी घेत वातावरण निर्मिती देखील झाली. केदा आहेर कदाचित भाजपची डोकेदुखी ठरू शकतील या भीतीने पक्षाने पूर्ण ताकद दाखवून राहुल आहेर यांच्या मागे उभी केली. खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी राहुल आहेर यांच्यासाठी प्रचारसभा घेतली आणि याच प्रचारसभेत त्यांनी उपस्थित जनसमुदायाला आश्वासन दिले की राहुल आहेर यांना मंत्रिमंडळाच्या पहिल्याच विस्तारात थेट कॅबिनेट मंत्रिपद करण्यात येईल. फडणवीस यांच्या या आश्वासनाला प्रमाण मानून मतदारांनी भरभरून मतांचे दान भाजपच्या पायात टाकले. परिणामी विजयाच्या शर्यतीत असलेले केदा आहेर थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. परिणामी विजयाच्या शर्यतीत असलेले केदा आहेर थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. राहुल आहेर यांना प्रचंड मताधिक्य मिळून देखील तिसऱ्यांदा ते आमदार झाले. परिणामी त्यांना आणि मतदारसंघातील मतदारांनाही ते मंत्री होतील याची खात्री असताना रविवारी त्यांचा फडणवीसांनी भ्रमनिरास केला आहे.
दरम्यान निवडणुकी काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय जुमला वापरला असल्याची चर्चा आता चांदवड तालुक्यात जोर धरत आहे. तुषार ढेपले, ATAL News, चांदवड.